नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ आणि मजेत असाल, आणि का नसावे, मजेत असलंच पाहिजे. आजच्या दिवसाची सुरुवात ही खूप छान झाली होती, कारण की आज घट बसणार होते, म्हणून कसं सगळं वातावरण आनंदाचं होतं. त्याच्यामुळे मी पण पटापट कामं आवरून घेतले. आणि मुलांना सुट्टी असली ना तर त्यांची अशी लोडबोड सारखी चालू असते. आता सध्या पाऊस होता, त्याच्यामुळे कपड्यांचा असा पसारा हा पडलेलाच असतो. म्हटलं घट बसवण्याच्या आधी थोडंसं कपडे व्यवस्थित आवरून घेऊया, म्हणजे आपल्या आजूबाजूचा परिसर जर क्लीन असेल ना तर आपलं मन पण हे प्रसन्न होत असतं, असं माझं तरी मत असतं. म्हणून ना मी पहिले पटापट कामं आवरून घेते आणि जेव्हा काही असं पूजा करायची असते ना मग ती कशी शांततेत केली जाते या हिशोबाने मग मी हे सगळं आवरून घेतलं. आणि ना आज मोठी चूक झाली, ती काय झाली ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. काही गोष्टी नकळत होतात, त्याच्यामुळे काही जास्त विचार करायचा त्याच्यावर हे नसतं. आज झालं असं की आम्हाला होते सुतक, म्हणजे मी जी मी जेव्हा सकाळी पूजा वगैरे मांडले ना, आता मी शक्यतो साधी सोपीच पूजा मांडत असते. गावाकडे घट बसतात, त्याच्यामुळे मी काही इथं घट बसवत नाही, फक्त दिवा लावते, तो पण कंटिन्यू नऊ दिवस चालला पाहिजे अशा हिशोबाचा माझा दिवा असतो. म्हणून साध्या सिंपल पद्धतीने मी पूजा मांडून घेतली. आता विषय असा राहिला की सुतक असताना मी कसं काय पूजा केली, तर झालं असं की जेव्हा मी सकाळी पूजा मांडली ना त्यावेळेस मला बिलकुल पण माहीत नव्हतं, ॲक्च्युली कोणी कळवलेलं पण नव्हतं की आपल्याला सुतक आहे. म्हणजे काही गोष्टी इतक्या पटापट होत गेल्या ना त्यात आपण काहीच करू शकत नाही किंवा देवाची मर्जी असं म्हणून आपण समजू शकतो. छान अशी पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर जवळजवळ माझी पूजा साडे अकरा अकराच्या दरम्यान मांडून झाली होती. त्याच्यानंतर मला बारा वाजता समजलं की आपल्याला सुतक आहे. म्हणजे माझ्या गावाकडनंच मला फोन आला होता की आपल्याला सुतक आहे, जर पूजा मांडली असेल तर काहीच हरकत नाही, फक्त इथून पुढचे काही दिवस आहे ना, म्हणजे नऊ दिवस तर त्या सुतकातच गेले. त्याच्यामुळे देवीची जी सेवा असेल ना ती घरातल्या लहान मुलांकडनं करून घे, नाहीतर आजूबाजूला कोणी असेल तर त्यांच्याकडनं करून घे. आता घरात लहान मुलं आहेत, फक्त एवढंच आहे की त्यांच्या रावणा करून करून घ्यावं लागतं आणि छान आहे, करतात पण मुलं आनंदाने. सो झाले ते नकळत झालेली चूक काहीही चूक नसते. त्याच्यानंतर संध्याकाळी अशी छान देवीची मिरवणूक निघाली, ते बघून थोडंसं मन प्रसन्न झालं. आणि ही होती आमच्या मंडळाची देवी. दरवर्षी ते छान छान नवीन असे काहीतरी थीम असते. ह्या वर्षी रेणुका मातेचे प्रतीक स्वरूप अशी देवीची मूर्ती होती. त्याच्यानंतर छान असे फटाके फोड फोडले गेले. त्याच्यामुळे चला, आपल्याला जरी सुतक आहे पण आपण देवीची सेवा ही लांबून का होईना करू शकतो. आणि शेवटी देवाला ही आपली मनोभावाने केलेली सेवाच महत्त्वाची असते. बाकीच्या काही गोष्टी मानल्या न मानल्या त्याला काहीच हरकत नसते. त्याच्यामुळे मी तरी ठरवलं, जी सेवा करतो ना ती मनापासून करू, भलेही ती लांबून करू पण करूया. चला, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या फॅमिलीचा भाग लवकरात लवकर बना. आता इथेच थांबू, लवकरच भेटू, तोपर्यंत बाय.